तरुणीला लग्नाचे अमिष दाखवून अत्याचार केल्याची घटना नगर शहरात घडली. तरुणीला लग्नाचे अमिष दाखवून तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याप्रकरणी तरुणाविरुद्ध येथील तोफखाना पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित तरुणीने फिर्यादी दिली आहे की संकेत सतीश अंकारम असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. फिर्यादी तरुणी ही नगर शहरात राहते. तिच्या मित्राचे सावेडीतील प्रोफेसर चौक येथे मोबाईलचे दुकान आहे. त्या दुकानात काम करणाऱ्या संकेत अंकारम सोबत तरुणीची 6 ते 7 महिन्यांपूर्वी ओळख झाली होती. ओळखीतून त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यातून ते एकमेकांना भेटत होते. तरुणी तिच्या घरी असताना तिला संकेतचा फोन आला व त्याने कामानिमित्त भेटायचे असल्याचे तिला सांगितले. तरुणी घरी एकटीच असल्याचे त्याला समजल्यानंतर तो तिला भेटण्याकरिता घरी गेला व त्याने तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर वारंवार संकेत तरुणीच्या घरी जाऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवत होता. संकेतने तरुणीसोबत संबंध ठेवले असताना तिने त्याच्याकडे लग्नाबाबत विचारणा केली. त्यावर त्याने बघू नंतर असे म्हणाला. वारंवार लग्नाबाबत विचारणा करून देखील संकेतने तरुणीला नकार दिल्याने शेवटी तिने संकेत विरोधात पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.